माथेफिरू राकेश किशोर तिवारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. संदीप माने. ऑल इंडिया पॅंथर सेना व विविध दलित संघटनेकडून निषेध मोर्चा. सर्वोच्च न्यायालयामध्ये माथेफिरू आणि मनुवादी विचारधारेचा वकील किशोर राकेश तिवारी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या अंगावर बूट फेकण्याचा निंदनीय प्रकार करून सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केलेला आहे. या वकिलाने भारतीय संविधानाचा अवमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर बूट फेकणारा राकेश किशोर तिवारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी निपाणी तालुका ऑल इंडिया पॅंथर सेनेचे अध्यक्ष संदीप माने यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे तहसीलदार यांना निवेदन देताना बोलत होते. प्रारंभी पालिका आवारातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चा तहसीलदार कार्यालयाकडे नेण्यात आला. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेलेला होता. पुढे बोलताना संदीप माने म्हणाले, केंद्र सरकारने या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोरातील कठोर शिक्षा राकेश किशोर तिवारी याला करावी आणि भारतीय जनतेला संविधानाचे महत्त्वाची जाणीव करून द्यावी, अशी मागणी केली.
आज आपण इथं सर्वजण भीमसैनिक गोळा झालेलो आहोत, विविध संघटनेचे गोळा झालेलो आहोत. परंतु आज तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मित्र हो, येणारा काळ जो आहे तो भविष्यात भयानक काळ आहे. कारण आज सर न्यायाधीशांच्या वर जर असं जर बूटफेक होत असेल तर आमच्या भारताची लोकसंख्या जी आहे ती धोक्यात आहे पूर्णपणे. जर हे बूटफेक जर होत असेल तर न्यायव्यवस्था पूर्णपणे धोक्यात आहे. परंतु या मनुवाद्यांना मी एक सांगू इच्छितो की जर तुम्ही असे जर प्रकार करत असेल तर अठराशे अठरा तुम्ही विसरू नका. कारण का की आमच्या सिद्धनाकांनी जे इतिहास रचलेला आहे अठराशे अठराला तो परत एकदा येऊ देऊ नका. यो यो मॅसेज जो आहे तो ह्यो मॅसेज पूर्णपणे आम्ही सांगत आहे. परत एकदा मनुवादी अशा या गोष्टी करायला आहेत आणि जे निषेध व्यक्त करण्यासाठी आपण गोळा होत आहेत, परंतु यातूनच मॅसेज पाठवतो की युवा वर्ग असू दे, भीमसैनिक असू दे, सर्वांना एक मॅसेज आहे की या गोष्टी आपल्याला संविधानाच्या घंटा वाजली अशी समजा. कारण का ह्या गोष्टी मनुवादी जाणून बुजून करत आहेत. ह्या जर जाणून बुजून करत असतील तर त्यांना आपण प्रत्येक उत्तर देणं गरजेचं आहे आणि त्यांना कठोर कारवाई होणं सुद्धा गरजेचं आहे. यामुळे मी ऑल इंडिया पॅंथर सेना निपाणी शहर अध्यक्ष व विविध संघटनाचे सर्व इथं भीमसैनिक गोळा झाले आहेत.
त्यामुळं मी त्यांना मी तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन ज्यांनी ज्यांनी दोन मिनिटं व्यक्त मनोगत व्यक्त करायचं आहे त्यांनी मनोगत व्यक्त करू शकताय आणि निवेदन देऊन त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्यांचा निषेध व्यक्त आम्ही सर्व विविध संघटनाची ऑल इंडिया पॅंथर सेना तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुधाकर माने, प्राध्यापक जे डी कांबळे, विवेक कांबळे, लोकेश घस्ते, सुशील कांबळे, अस्लम शिकलगार, रवी श्रीखंडे, लक्ष्मण वाघे, सुनील कांबळे यांच्यासह विविध दलित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हे अनेकांना बघवलेलं नाही इथे. त्याच्यामुळं त्यांचं अवमान करणे हे त्यांना एक संधी त्यांना साप पाहिजे होती आणि हे संधी त्यांनी साधून सोमवारी अकरा वाजता बूट फेकण्याचं जे काय निंदनीय कार्य झालेलं आहे त्याचा आम्ही या निपाणी भाषेच्या पद्धतीने पहिला धिक्कार करतो. न्यायाधीशांनी लगेच काय सांगितलं की त्याला सोडून टाका. लगेच त्याला बाहेर काढलं गेलं आणि तो जाऊन घरात बसून आरामपैकी तो मुलाखती द्यायला लागला. तीस डिसेंबर एकोणीसशे सतराला दोन हजार सतराला पुण्याच्या एल्गार परिषदेमध्ये प्रक्षोभक भाषण केलं म्हणून आमच्या वक्त्यांना पकडलं गेलं. आजपर्यंत त्यांना जामीन मिळालेला नाही आहे. आणि ती केस केली कुणी? सरकारने केस केली. आता इथं सुद्धा केंद्र सरकारनं ती केस करायला पाहिजे. ते कुणाची दुसऱ्याची कुणीतरी एफ आय आर करावं हे सरकारनं वाट बघू नये. आणि पंतप्रधान मोदींना व्यक्त व्हायला अकरा वाजल्यापासून रात्री आठ वाजले, रात्री आठला ते व्यक्त झाले. अकरा वाजल्यापासून आठ पर्यंत म्हणजे जवळजवळ नऊ तास कुणीही व्यक्त झालेलं नव्हतं. आणि केंद्रातले सरकार पहिल्यांदा नुसतं बघत होतं की त्यांनी काय काय प्रतिक्रिया उमटतात. मग त्यानंतर रात्री आठला ते पंतप्रधान व्यक्त झाले. आमचं असं म्हणणं आहे केंद्राला की तुम्ही कुणाचीही न वाट बघता केंद्रात दखल घ्यावी आणि त्या राकेश किशोरला अशी शिक्षा द्यावी की ह्याच्यामुळं न्यायपालिकेचा, संविधानाचा कुणीही अपमान करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या छातीत धडकी भरली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका केंद्राने घेतली पाहिजे. आता आम्ही महाराष्ट्रात आणि कर्नाटकात बघतोय अवमान आहे. प्रत्येक पक्षान व्यक्त होऊन मोर्चे असे काढायला पाहिजे होते की जे ह्याच्याबरोबर जे कुणी जे असे कृत्य करणाऱ्याला धडकी भरावी अशा पद्धतीचा मोर्चे भारतभर निघायला पाहिजे होते.
एखादी प्रतिकात्मक घटना आणि त्या घटनेच्या विरोधात आपण ज्या कृती करतो त्या कृतीचा अर्थ जर आपल्याला समजला नाही तर या कृतीमध्ये सातत्य राहत नाही. आणि म्हणून ज्या प्रकारची जाती वृत्ती, धार्मिक वृत्ती आणि विशेषतः विज्ञानवाद विरोधी, बुद्धिवाद विरोधी, तर्कवाद विरोधी ज्या पद्धतीची स्टेटमेंट्स येत आहेत, ज्या पद्धतीचं प्रबोधन चाललेलं आहे, ज्या पद्धतीचं लोकशिक्षण चाललेलं आहे, त्यामध्ये हे सनातनी प्रवृत्तींच्या लोकांना अतिशय मोठं अशा प्रकारचं बळ मिळत आहे. अन्यतः ही तर महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला पॅन्थरची चळवळ टोकाला जाऊन पोहोचलेली होती, कुणाची हिंमत नव्हती अशा पद्धतीनं बोलण्याची, अशा पद्धतीनं वागण्याची, अशा पद्धतीनं कृती करण्याची. जस जसं या पुरोगामी शक्ती कमजोर होत जातील तस तसं या प्रतिगामी शक्तींच्या हातात आज सत्ता असल्यामुळं कोणत्याही थराला जाऊन लोकशाहीच्या बुरख्याखाली हुकुमशाही आणण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे हा मारून टाकणं, हा पाडून टाकणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. अन्यथा हा काळ अतिशय कठीण आहे. पुढच्या भविष्याच्या पिढीवर आपल्या आमच्यासारखे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे जे झाले त्यांचं आयुष्य आता निघून गेलं, पण जे नवीन पिढी येते आहे, जे नवीन तरुण येत आहे, त्यांचं जे पुढचं जीवन आहे, त्यांचं जीवन हे कोणत्या व्यवस्थेमध्ये जाणार याची जर आपण पूर्वतयारी केलो नाही तर मोठी कठीण आणि बाका प्रसंगी. तेव्हा आपण सर्वांनी जागृत राहू, ह्या व्यवस्थेच्या विरोध लढणं एवढाच उपाय आहे, हिंमत दाखवणं एवढाच उपाय आहे, ह्या प्रवृत्तीच्या उभं राहणं एवढाच उपाय आहे. आज जरी आपणाला उदासीनता वाटत असली तरी शाश्वत सिद्धांत जे आहेत, शाश्वत तत्व जी आहेत, जी घटनात्मक मूल्य आहेत तीच ह्या जगामध्ये टिकून राहणार आहेत. आपल्याला असं वाटेल की मूल्य पराभूत होत आहेत, काही काळ ती पराभूत झाल्यासारखं होतात. जे सूर्यावर ढग आल्यानंतर सूर्याचा प्रकाश खाली येणं थांबतं याचा अर्थ सूर्य बुडाला असा त्याचा अर्थ होत नाही. त्याच पद्धतीचं जी घटनात्मक मूल्य आहेत.
ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಸಂವಿಧಾನವನ್ನ ವಿರೋಧ ಮಾಡುವವರು ಭಾರತೀಯರಲ್ಲ, ಅವರು ಭಾರತ ದೇಶ ಬಿಟ್ಟ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಈಗ ಯಾರು ಇವ್ ನಮ್ಮ ಕಿಶೋರ್ ಅನ್ನೋರು ಎದಾರಲ್ಲ, ಅವರು ನಾವು ಏಕವಚನದಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತೇನೆ ಅವನು ಕಿಶೋರ್ ಅನ್ನೋದು. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಅವನು ಭಾರತೀಯ ಅಲ್ಲ, ಅವನು ಅವನು ಒಬ್ಬ ಯಾವುದೋ ಒಂದು ಪದವಿನ ತಗೊಂಡು ದೇಶದ್ರೋಹಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿರುವಂತ ಒಬ್ಬ ಮನುವ್ಯಾಧಿ. ಅಲ್ಲಿ ಅವನಿಗೆ ವ್ಯಾಧಿ ಆಗಿದೆ. ಅವನು ಹೇಳ್ತಾನೆ ನಾನು ದಾರು ಕುಡ್ದಿದ್ದೀನಿ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ, ನಾನು ಅದಕ್ಕೆ ಸಾರಿ ಕೇಳಲ್ಲ ಅಂತ ಇದಾರೆ. ನೀವು ಸಾರಿ ಕೇಳೋದು ಬೇಡ ನಮಗೆ, ಬಟ್ ನಾವು ನಿಮಗೆ ಏನ್ ಅನ್ನೋದನ್ನ ನಾವು ತೋರಿಸ್ತೀವಿ. ಇದಕ್ಕೆ ನಾವು ಯುವಕರೆಲ್ಲ ಒಂದಾಗಬೇಕು. ಯುವಕರ ಮನಸ್ಥಿತಿ ಏನಾಗಿದೆ, ಕೇವಲ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ನಾನು ವಾಟ್ಸಪ್ನಲ್ಲಿ ಬೇದ್ರೆ ಮುಗೀತು ಅಲ್ಲ, ನಾವು ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲ್ ಆಗಿ ಈ ಒಂದು ಇದರಲ್ಲಿ ಇಳಿದಾಗ ಅವರು ನಮ್ಮನ್ನು ನೋಡಿ ಹೆದರ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಗುರುತಿದೆ, ಇವರು ಕೇವಲ ಒಂದು ದಿನ ಅಷ್ಟೇ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ನಾಳೆಯಿಂದ ಇವರು ಗಾಯಬಾಗಿ ಬಿಡ್ತಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಇದು ಗುರುತಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ನಾವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ನಮ್ ನಮ್ಮಲ್ಲೇನೆ ಒಂದು ಸಂಘಟನೆ ಆಗ್ಬೇಕು. ಸಂಘಟನೆ ಅಂದ್ರೆ ಇದು ಹಲವಾರು ಸಂಘಟನೆ ಇದಾವೆ, ಆ ತರ ಅಲ್ಲ, ಕೆಡೆಟ್ ಕ್ಯಾಂಪ್ಗಳು ಮಾಡಬೇಕು. ಇದನ್ನ ನಾವು ಪ್ರತಿರೋಧನೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮಗೆ ಅದ್ರಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ಬೇಕು. ನಮಗೆ ಮೊದಲು ಸಂವಿಧಾನವನ್ನ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಓದ್ಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಸಂವಿಧಾನ ಓದಲ್ದೆ ಏ ಸಂವಿಧಾನ ಹಂಗಿದ್ ಹಿಂಗಿದ್ದಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ ಅವ್ರು, ಸಂವಿಧಾನದಾಗ ಅದು ಇದು ಇದೆ ಅಂತ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರತಿ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಮೊದಲು ಸಂವಿಧಾನವನ್ನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಓದ್ಬೇಕು.
ಸಂವಿಧಾನ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ನಮ್ಮ ಅಪ್ಪಾಜಿ ಬರ್ದಾರ ಅಂತೀವಿ ನಾವು. ನಮ್ಮ ಅಪ್ಪಾಜಿ ಬರ್ದಿದ್ ನಾವು ಓದಿಲ್ರಿ ಇನ್ನವರಿಗೆ. ಓದಿದೇವನ್ರಿ? ನಾವು ಓದಿಲ್ಲ. ಮತ್ತ ಅದನ್ನ ವಿರೋಧ ಮಾಡೋರಿ ನಾವು ಏನಂತ ಹೇಳೋರಿ? ಅದ್ರೊಳಗೆ ಏನ್ ಬರ್ದಿತ್ತು ಅನ್ನೋದು ನಮಗೂ ಗುರುತು ಬೇಕು. ಆಮೇಲೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರ ಜೊತೆ ಹೋರಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಕ್ಷಮ ಆಗ್ತೀವಿ.
यावेळी गणू गोसावी, अविनाश माने, अरेश सनदी, पिंटू माने, जनार्दन मोहिते, संतोष मिस्त्री, विजय कांबळे, अजित कांबळे, बाबुराव माने, बबन भोसले, किरण मिस्त्री, यासीन मनेर, विश्वनाथ कांबळे, ईश्वर शिंदे, अमर तळवार, रमेश मधाळे, संतोष कांबळे, राजू मुल्ला, मोसीन बेपारी, भूषण कांबळे, राकेश कांबळे, सूरज कांबळे, नितीन कांबळे, अमित कांबळे, यल्लप्पा माने, महेश कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, ऑल इंडिया पॅंथर सेना निपाणीचे सर्व पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.